आता स्वतःचं घर हक्काच्या जागेत, निसर्गाच्या सानिध्यात सादर करा आपल्या स्वप्नातील row house. Nath Narayan premium row house, सर्वात स्वस्त रो हाऊस घेण्याची हीच वेळ. रो हाऊसची वैशिष्ट्ये: एका एकरात बिगर शेती क्षेत्रात रो हाऊसेस, शाळा, बस स्टँड, हॉस्पिटल काही मीटरच्या अंतरावर. प्रत्येक रो हाऊससाठी स्वतंत्र पाण्याची आणि पार्किंगची व्यवस्था, स्ट्रीट लाईट आणि ड्रेनेज सुविधा उपलब्ध. वास्तुशास्त्रानुसार संपूर्ण रो हाऊसेसचे बांधकाम असेल. रो हाऊसेसच्या 6 मीटर अंतर्गत प्रशस्त रस्ते, खात्रीशीर आणि अविश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आपल्या स्वप्नातील रो हाऊस. आमचा पत्ता: नाथ नारायण गोवर्धन कळमकर वस्ती, 14 चारी, नवनाथ मंदिर रोड. मोबाईल नंबर 9511713969 तसेच 8379030333.
राहता तालुक्यातील साकुरी-गावात शेकडो वर्षापासून चालत आलेली बैलपोळ्याची परंपरा आजही उत्साहात आणि श्रद्धेने पाळली जाते. गोरखआप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सण मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. शेतकरी वर्गासाठी बैल हा देवच. वर्षभर शेतात काबड कष्ट करून शेतकऱ्याचा हातभार लावणाऱ्या या बैलाचा आदर आणि सन्मान करण्याचा दिवस म्हणजे बैलपोळा. सकाळपासूनच शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना आंघोळ घालून रंगीबेरंगी सजावट करून झगमगाटी गोंडे आणि शोभेच्या वस्तू नटवले. बैलाच्या शिंगांना आकर्षक रंग देण्यात आला, तर गळ्यात घुंगरमाळा घालण्यात आली. गाववर बैलाची मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांसोबत डीजेच्या तालावर ताल धरत गावकरी या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावर्षी लंपीसारख्या आजाराने राज्यभर पशुधन त्रस्त झाले असतानाही शेतकऱ्यांनी या सणाचा उत्साह कमी होऊन दिला नाही. आपल्या बैलाचा सन्मान करताना शेतकऱ्यांनी सर्व दुःख विसरून बैल म्हणजे देव या श्रद्धेतून पूजा अर्चा करून त्यांना नैवेद्य अर्पण केले. या कार्यक्रमामुळे संपूर्ण साकुरी-गावात आनंदाचे, उत्साहाचे आणि एकोप्याचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी घोडा बैल ग्रुप साकुरी, बैलपोळा उत्सव समिती साकुरी, दीपक आबा रोम, भाजप तालुका अध्यक्ष, संदीप दंडवते, सचिन बनसोडे, शिवाजी नजन, घोडाबैल ग्रुप अध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, चंद्रकांत बनसोडे, नंदू बनसोडे, पोपट बोधक, भारत बनसोडे, अजय रोम, सोन्याबापू बनसोडे, दत्तात्रय बनसोडे, सतीश बावके, बाबासाहेब डांगे, फकीरा बनसोडे यांच्यासह आदी उपस्थित होते.
परंपरेनुसार श्रावणी पोळा साकुरी-गावामध्ये अगदी उत्साहात थाटामाटात गेल्या अनेक वर्षाची परंपरानुसार आमच्या गोरखआप्पांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यापासून चालत आला. त्यानंतर त्यांचे चिरंजीव बापजी असेल, भारत असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली ही परंपरा साकुरी-गावाने अबाधित ठेवलेली आहे. माननीय श्री दीपक आबा रोम यांचे हे घोडाबैल प्रेमी असल्यामुळं या ठिकाणी त्यांची बैल, त्यांच्याही पोळा मोठा उत्साहात पार पडतो. आणि गोरखआप्पांचा पहिल्यापासून घोडाबैलचा शौक होता, त्यानुसार त्यांच्या इथे जनावर पहिल्यापासून आहेत, म्हणून परंपरेनुसार मोठ्या थाटामाटात पोळा हा सण साकुरी यामध्ये गावामध्ये साजरा होतो.
बैलपोळा हा सण साजरा केला जातो, मात्र लंपी या आजाराने थैमान घातलेला आहे. असताना देखील मोठ्या उत्साहामध्ये हा बैलपोळा सण साजरा केला जातो. कसं वाटतंय सर?
आमच्या राज्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जे आहे का पालकमंत्री असल्यामुळे त्यांनी आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये विशेष लक्ष देऊन लंपी आजाराचे संरक्षण झालेले, त्या उपाययोजना झालेले आहे. त्यांच्यामुळे आम्ही सुजयदादा असतील, शालिनीताई असतील, नसीताई असतील यांच्या सहकार्यामुळे आमच्या गावातील ज्येष्ठ नेते दीपक आबा असतील, संदीप भाऊ असेल, या अक्षय भाऊ असेल, या ठिकाणी सचिन भाऊ असेल, शिवाजी भाऊ असेल, चंद्रकांत सर असेल, यांच्या अजय भाऊ रोम असेल, यांच्या गावाची टीमवर्क आहे आमचं. या टीमवर्कमुळे आमच्या गाव शांततेत पोळा सण साजरा करण्यात येत आहे.
आज बैलपोळा मात्र सरकार जे आहे ते शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणार होतं, मात्र अद्याप कर्जमाफी करण्यात आली, कसं वाटतंय याच्यावर?
नाही, या ठिकाणी जर बघितलं तर आपले पालकमंत्री याच्यावर लक्ष घातल्याने आणि शेतकऱ्याचा प्रश्न आहे लवकरात लवकर मार्गी काढणार आहे.
आपल्या गावाची परंपरा कशी काय चालली गावाची?
आमच्या गावाची जवळजवळ 100 वर्षापूर्वीची परंपरा आहे. आमच्या गावात सगळे रोम असतील, बावकी असेल, दंडवते असेल, बनसोडे असेल, श्रीखंडे असतील, या ठिकाणी सगळे एकजुटीने या गावामध्ये पोळा सण पूर्वीपासून चालत आला आहे आणि तीच परंपरा आम्ही या ठिकाणी पुढे चालू ठेवण्यात आलेली आहे.
आमच्या गावात सचिननी भारतने सांगितलं का अनेक वर्ष ही परंपरा चालू आहे. ही जी परंपरा आहे यांचे आजी पंजोबा त्यावेळेस चालू ठेवत होते, त्याच्यानंतर आजोबा, वडील आणि आता या पोरांवर या जबाबदाऱ्या आलेल्या आहेत. याला ती हौस आहे. इंजिनियर झालेले, डॉक्टर झालेले, वकील झालेले, शिक्षक झालेले असे आमचे हे सगळे तरुण कार्यकर्ते, पण यांनी ती अजूनपर्यंत ही परंपरा जोपासलेली आहे आणि अतिशय शांततेच्या मार्गाने रोम दंडवते, बनसोडे असतील, शिरखंडे असतील, गोसावी असतील, कोटे असतील, सगळ्यांनी मिळून अतिशय आनंदात दरवर्षी आम्ही सालाबादप्रमाणे कुठल्याही गालबोट न लागता सगळ्या अतिशय चांगल्या पद्धतीने ही परंपरा आम्ही मोठ्या उत्साहात साजरी करतो. विशेष म्हणजे आमच्या गावचे जे हे जे घोडा बैल असेल या शर्यतीमध्ये यांनी 3 जिल्ह्यात नाव केलेलं आहे. दीपक आबा रोम, उमादादा शिरखंडे, गोरखआप्पा बनसोडे यांचं नाव महाराष्ट्रात फेमस आहे. 6-6 लाखाचे आमचे हे बैल आहे या ठिकाणी, 6 लाखाचे, 10 लाखाचे, 20 लाखाचे सुद्धा बैल आहे आपल्या गावात. त्याच्यानंतर घोडे सुद्धा 6-6 लाखाचे घोडे आज हे सगळे या पोळ्यात आपल्याला दिसत आहे आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात उत्सव दरवर्षी हा पोळा आमचा होतो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक 9420636736 किंवा 8208423324.